एक दिवा दोन वाती, एक शिंपला दोन मोती. एक दिवा दोन वाती, एक शिंपला दोन मोती. अशीच राहू दे माझी व रावांची प्रेमज्योती. चांदीच्या ताटात अगरबत्तीचा पुडा. चांदीच्या ताटात अगरबत्तीचा पुडा. रावांच्या नावाने भरला हिरवा चुडा. सौभाग्याचे काळे मणी घातले गळा. सौभाग्याचे काळे मणी घातले गळा. रावांच्या नावाने लाविते कपाळी लाल टिळा. मंगलदेवी मंगलमाता वंदन करते तुला. मंगलदेवी मंगलमाता वंदन करते तुला. रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. पिवळा पितांबर श्रीकृष्णाच्या अंगावर घातला. पिवळा पितांबर श्रीकृष्णाच्या अंगावर घातला. रावांच्या जीवनासाठी स्त्री जन्म घेतला. सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले. सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले. रावांशी लग्न करून सौभाग्यवती झाले. सप्तपदीचे सात पावले. सप्तपदीचे सात पावले म्हणजे सात जन्माची ठरावी. रावांच्या बरोबरी मी जन्मोजन्मी असावी. संगमरवरी देवळात बसवली रामाची मूर्ती. संगमरवरी देवळात बसवली रामाची मूर्ती. रावांशी लग्न झाले, झाली माझी इच्छापूर्ती. असेच नवनवीन उखाणे ऐकत राहण्यासाठी आजच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला आमचे उखाणे कसे वाटत आहेत हे देखील कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.